राज्यात सध्या चालू असलेले अवकाळी पावसाचे संकट आता काही प्रमाणात कमी होणार आहे. आजपासून म्हणजेच अठरा मे पासून चोवीस मे पर्यंत पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे यांसह नाशिक या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्याकडून वर्तवण्यात आली आहे. राज्यातील बहुतांश भागात आजपासून अवकाळी पावसाचे संकट कमी होणार असून फक्त पश्चिम महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस पडेल. सत्तावीस मे नंतर राज्यात पुन्हा एकदा वातावरण बदलण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. शेतकऱ्यांसाठी विशेष करून आनंदाची बातमी म्हणजे बावीस मे रोजी अंदमान भागात मान्सून सक्रिय होणार आहे. बावीस आणि तेवीस मे दरम्यान बंगालच्या उपसागरात एक चक्रीवादळ तयार होणार आहे, ज्याचा कलकत्ता व बांगलादेश भागावर परिणाम होईल. महाराष्ट्रावर याचा फारसा प्रभाव पडणार नाही. मात्र सत्तावीस ते अठ्ठावीस मे दरम्यान राज्यात पुन्हा पाऊस पडू शकतो असं डख यांच्याकडून सांगण्यात आलंय. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.